भारतामध्ये राहतो. भारताच्या संविधानाने आपल्याला महिलांना खूप काही दिलेलं आहे. आपल्याला थोडं माहीत पाहिजे. म्हणून मी मगाशी म्हटलं, सिरियल बघू नका. सिरियलमध्ये कटकारस्थानं, भांडणं, निगेटिव्हिटी खूप आहे. ते निगेटिव्ह शब्द, ती निगेटिव्हिटी आपल्या घरात तुम्ही आणता. लक्ष्मी यायचा टाइम असतो ना सात वाजता. लक्ष्मी यायच्या टायमाला घरामध्ये हरी हरिपाठ है ना, देवाची गाणी, छान शुभं करोती, सगळा आवाज यायला पाहिजे घरातून तो, कारण लक्ष्मी यायचं काय त्यावेळेलाच आपली भांडणं लागलेली असतात टीव्हीवर, आपण बघत असतो लक्ष्मी बाय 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 कशी, बरोबर ना? हा, असंच चालू असते ना. आणि या पोरांना नको ते बघायला लागतं तुमच्यामुळं. सगळ्या मुलांना सिरियली माहिती आहे, मला माहित नाही सिरियल, म्हणून मी विचारते. मी सिरियल बघतच नाही. माझ्या घरात तुम्ही बघितलं तर माझ्या ह्याच्यामध्ये मी छान सकाळी संध्याकाळी सात ते आठ आणि सकाळी सात ते आठ हा अतिशय इम्पॉर्टंट टाइम आहे. बाळा तू इकडे जरा, त्या खुर्चीत बस. व्ही आय पी याच्यासाठी टाळ्या वाजवा. आता तू व्ही आय पी हा, आता लक्षपूर्वक ऐकायचं. तर हा जो वेळ असतो त्या वेळेला पॉझिटिव्हिटी जास्त. दारामध्ये आपण निगेटिव्ह म्हणजे चपला ठेवू नये, लक्ष्मी आहे जागा ठेवावी, दंगा नसावा. माहिती का तुम्हाला हे? आवाज नाही पाहिजे, दंगा, आरडाओरडा. काय कायच्या घरामध्ये संध्याकाळी सुरू होते. हो ना? कोणाच्या घरात सुरू होतं? तू असं कर केलं, कोणाच्या सुरू होतं? हा, मोठ्या ऐका, दोन गोष्टी शिकायच्या मोठ्यांनी पण लहानांनी पण, शेअरिंग आणि केअरिंग. काय बोलले मी? शेअरिंग आणि केअरिंग. शेअर काय करायचा? जो त्रास होतो तो शेअर करायचा. आनंद आणि दुःख दोन्ही गोष्टी शेअर करायच्या आणि त्याबद्दल केअर करायचं एकमेकांना. म्हणजे एका घरामध्ये एक दारू पिऊन आपल्या बायकोला मारत आहे आणि घाणघाण शिव्या देत आहे, असं एक कुटुंब आहे, बरोबर? ती बाई शेअर करत नाही तिच्या नवऱ्याने. म्हणजे एक सामान्य तीन प्रकारच्या बायका असतात. एक अतिशय श्रीमंत, प्रतिष्ठित, दागदागिन्याने भरलेली श्रीमंत, आणि त्या सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये ती अडकलेली असते. हे करू नको, ते करू नको, ते करू नको, पण दागिने बिगिने घालून अगदी सणासुदीला एकदम छान येणार पैठणी आणि मी कशी, मी किती सुखात आहे दाखवणार. मध्यमवर्गीय बाई, मध्यमवर्गीय काय करते? नवऱ्याने मारलं, इकडून मारलं, इकडून मारलं, डोळ्याला मारलं, डोळा काळा पडला, तर ती काय करते? गॉगल घालते, पण मेरा सब कुछ बहुत अच्छा है, बढ़िया चल रहा है.
मार खाऊनच मरेल. पण ती शेअर करत, मी काय म्हटलं, शेअरिंग आणि केअरिंग, ती शेअर करत नाही कोणाशी, त्यात मरून जाते ती, मरते त्याच्यात, पण ती शेअर करत. मग तिनं शेअरिंग न केल्यामुळं आमच्या पुढच्या पिढीची जी पुढच्या पिढीतल्या ज्या मुली बाळी आहेत त्यांनाही तोच त्रास कंटिन्यू. आपण त्या दुष्ट चक्रामधून चक्रामध्ये अडकलो. ती बाई आपलं घर उचत करत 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 मरते, मार खाते, खोटं सांगते माझं सगळं चांगलं आहे चांगलं, खरंच मुळात चांगलं नसतं. आणि ती न बोलल्यामुळं पुढच्या पिढीला पण तेच. ती तिथंच बोलली असती तर पुढच्या पिढीचा मार्ग चांगला झाला असता आणि आपल्या मुली सुखरूप आणि चांगल्या राहिल्या असत्या. पण ती शेअर करत नाही, हे चूक आहे. शेअरिंग केलं पाहिजे. मग केअरिंग, आता हे जे एक कुटुंब आहे, तुमच्या मधल्या वाडीमध्ये एक घर आहे, त्या घरामध्ये कुठेतरी तुमच्या आजूबाजूला एक घर आहे, त्यामध्ये एक जण दारू पितो आणि घाणघाण शिव्या देतो आणि आपल्या बायकोला घरात मारतो, पोरीला पण मारतो, मारझोड करतो आणि त्याला सगळे घाबरतात. तो आला की सगळे पळतात, चुप चुप होतात, हसत नाही कोण घरामध्ये, हसणं थांबतं. असं एक कुटुंब आहे. काय तुम्ही वळून बघताय, तुम्ही कुठे बघायचंय? आणि अशा वेळेला तिची केअर घेणारे हे आजूबाजूचेच असायला पाहिजे, शेअरिंग आणि केअरिंग. आणि तिनं जेव्हा शेअर करेल किंवा त्या लोकांना आजूबाजूच्या, आपण नाही बाबा नवरा बायकोच्या भांडणात जायचं नसतं, आहे की नाही? काय असतं, तो मारतोय ना मारू दे, शिव्या देतोय ना देऊ दे, तो त्यांच्या घरात देतोय. शब्द कोणाच्या कानावर पडताय? म्हणजेच त्याचा इफेक्ट कळत न कळतपणे ज्या मुलांना शिव्या माहिती नाहीत त्या पण माहिती होतात. माझ्या घरात माझं कोण शिव्या देत नाही, व्यवस्थित आहे माझं घर, हा पण शेजारच्या घरात देत आहेत ना. आणि त्या शिव्या कोणाकडून कळल्या? आणि मग मुलं ते शिव्या कुठेतरी ऐकले असतात तर कुठेतरी वापरतात, बरोबर की नाही? म्हणजे इथे काय करायला पाहिजे, आजूबाजूच्या माणसांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे. कारण समाजामध्ये राहत असताना समाजाचे काही नियम आहेत आणि तो जर नियम तो पाळत नसेल तर आजूबाजूच्या माणसांनी त्याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. आपण काय म्हणतो, माझ्या घरात नाही बाबा, तिकडे चालले, त्याचा परिणाम तुमच्यावरती होणार, ती निगेटिव्हिटी तुमच्यापर्यंत येणारच. म्हणून तुम्ही सगळ्या जागृत असले पाहिजे आणि त्याच्यासाठी गट असले पाहिजे. गट कशासाठी केले? त्यासाठी केले. बचत गट कशासाठी केले? एकाच वाडीतल्या दहा बायका बसतील आणि असे काही प्रश्न सोडवतील. उलट झालं, दहा बायका आपापसातच फायटिंग करायला लागल्या.
काय करा, केअर राहिली बाजूला. शेअरिंग अँड केअरिंग हे बचत गटात व्हावं अशी अपेक्षा होती, पण ते झालं कारण त्यांना ते शिकवलंच नाही ना की बचत गट काय आहे, हे माहितीच नाही ना, म्हणून ते लपून लपूनच. आता विद्यार्थींनो, मित्रांनो, सगळ्यांचं लक्ष आहे आता तुमच्याकडे. शिवी देणं चांगलं आहे का वाईट आहे? बाळा रेकॉर्ड करतो ना व्यवस्थित, हे बोलतात ते बोल. शिवी देणं काय आहे? म्हणजे वाईट आहे, ते आपण करायचं का नाही ना? गुड. जरा मुली मुलांसाठी टाळ्या वाजवा जरा. छान. शिवी देणं हे वाईट आहे आणि जे वाईट आहे ते आपण करणार. मुलं आहेत ना तुम्ही इथून पुढे, अय तुला व्ही आय पी व्हायचंय, तिकडे जा, चल तिकडे. इथून पुढे आपल्या तोंडातून शिवी द्यायची. सगळ्या मुलांनी ऐकलं? मुली देतात काय शिव्या? मला माहित नाही म्हणून विचारलं. नाही ना देत? मुली छान असतात, गोड असतात, है ना? <laughs> मुलं पण छान असतात, पण शिव्या देऊ नका. शिव्या द्यायच्या कोणी शिव्या देणार नाही. चला आपल्या हृदयावर हात ठेवा, असे हृदयावर हात ठेवा, डोळे मिटा. मी कधीही शिव्या देणार नाही. मी खूप चांगला मुलगा आहे. मुल मुलींनी मुलगा म्हणू नका, मुली म्हणा, सिंपल है ना. मुलींनी काय म्हणायचं? मुलगी म्हणायचं. मी छान चांगली मुलगी. हा, आता परत एकदा मुलांनी मुलगा म्हणा, मुलींनी मुलगी म्हणा. मी छान मुलगा आहे. हम्म. मी कधीही शिव्या देणार नाही. छान. आता इकडे लक्ष द्या. आपण शिव्या देणार नाही, बरोबर बरोबर, पण आपल्या समोर कुणी शिव्या दिल्या काय करायचं? तुम्ही काय करणार? तुम्हालाच कोणतरी आलं तिकडून शिव्या देत आहे घरातले किंवा बाहेरच कोणतरी शिव्या देत, तुम्ही काय करणार? हा, कान बंद करणार. छान. अजून काय करणार? छान. सांगणार शिव्या देऊ, कारण शिव्या देणं वाईट. कुणी शिकवलं? तुम्ही, मी. हा, सावंत मॅडमनी. सावंत मॅडम शाळेत आलेल्या आणि ते त्यांनी म्हणाले की शिव्या देणं वाईट असतं म्हणून शिव्या देऊ. कुठल्या सावंत मॅडम? कोण होत्या त्या? तुम्हाला माझा फोन नंबर देते, मला फोन करायला सांगायचं. पण आपण एवढं तरी किमान म्हणायचं शिव्या देणं वाईट. हो. आणि मग त्याच्यासाठी त्यांना रागाने शिव्या मला शिकवतो, मग काय करणार?
कुणाची आई?
मॅडम, त्याची चूक त्याला कळवणार.
हा, छान छान उत्तर आहे. समजूतदार आहे बाळ. तेज, तेज नाव आहे ना? हा, तुझं नाव लक्षात राहणार.
मॅडम, त्याची समजूत काढणार.
हा, छान. त्याला समजून सांगायचं, प्रेमाने सांगायचं. आपण लहान आहे ना, त्यानं खाट केलं म्हणून आपण खाट करायला गेलं तर आपली खाट लागेल, है ना? हा, ठीक आहे. मोबाईल मधून तुम्हाला काय काय सांगितलं मी? मोबाईल पासून
ओ मॅडम,
मोबाईल पासून
आपला मोबाईल मोबाईल दाबला.
तुमच्या आया इथं बसल्या, मी परत येणार आहे आणि तुम्ही गेल्यानंतर परत मी आईंची मीटिंग होणार आहे. तुमच्या आईंची माझी नेहमी मीटिंग होणार आहे. मी विचारणार मुलांनी मोबाईल किती वापरला, असंच म्हणून मी इथंच राहते. काय व्ही आय पी, मी इथंच राहते, मी इथं राहते, सह्याद्रीनगरला राहते, मी जवळ राहते, मी साडवलीत राहते. समजलं? काय काय समजलं?
शिव्या नाही द्यायच्या.
आणि
हुशार राहायची.
हा अभ्यास करायचा आणि एक्सरसाइज कुठली सांगितली मी?
दररोज आरशासमोर बोलायचं. मी छान आहे. मी मोबाईल बघत नाही. मी दररोज शाळेत जातो. मी हुशार आहे. मी दररोज अभ्यास करतो. मी स्वच्छ आहे. मी मी स्वच्छता ठेवते.
छान छान. असं काय करा, एका कागदावर तुम्हाला तुम्ही सुद्धा एक त्यांना कागदावर दहा अफर्मेशन्स म्हणतात ते, अफर्मेशन्स. तुम्ही जरा पालकांनी पण याच्याकडे लक्ष द्या, त्यांना तेवढा वेळ द्या थोडासा. सकाळचा फ्रेश जेव्हा छान आवरून बस उभे राहतात ना, तेव्हा आरशासमोर डोळ्यात डोळे घालून, डोळ्यात डोळे घालणं इम्पॉर्टंट आहे. अफर्मेशन्स म्हणतात त्याला. दहा अफर्मेशन्स वहीवर लिहून घ्या आणि ते रोज सकाळी आपल्याला बोलायचे आहे. पुस्तकं वाचणार आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट. मी तुम्हाला जे जे शिकवलं त्याच्यामध्ये पुस्तकं आपल्याला वाचायची आहे. कुठली?
गोष्टी.
शाळेची तर वाचायचीच आहे, पण त्याबरोबर पुस्तक आहेत ना आपल्याकडे, शाळेत आहेत ना पुस्तक, त्यांना जरा वेळ द्यायचा पुस्तकं. म्हणजे आपल्या आपलं ते शाळेचं चालूच असतं. आता किती जणांनी शाळा गेल्या ते इंजिनियर झाले, ते मेकॅनिकल इंजिनियर झालेला मुलगा म्हणतो मला मॅडम तुमच्या संस्थेत काम द्या. <laughs> त्यामुळं मुळात ते कौशल्य, शिक्षण म्हणजे काय, जे अर्थ आहेत, समता, किती मोठे मोठे शब्द आहेत, पण ते त्यांना अर्थ कळले पाहिजे. कुठलंही असू दे, थोडंसं असू दे, पण ते अर्थ पूर्ण त्यांच्यात उतरलं पाहिजे, अर्थ पूर्ण कळलं पाहिजे, तर ते सक्सेस होणार भविष्यात. कारण हे आता काय झालंय, हे शिक्षणाचं जे आता आहे शिक्षण, ते नोकऱ्या देणारं फारसं नाही, म्हणून आपल्याला थोडं वेगळं लागेल चौकटीच्या बाहेर जाऊन या मुलांसाठी. जसं मी राख्या बनवायचं काही घेतलं उपक्रम, असे वारंवार या मुलांसोबत उपक्रम घेतले पाहिजे, त्यामुळे क्रिएटिव्ह आहे. आणि गणित सुद्धा अशी शोधण्याची आता नवीन नवीन कौशल्य आहे की दोन सेकंद म्हणजे काही सेकंदात मोठे मोठे गणित सुटतील अशा युक्त्या आणि कृत्या आहेत, त्या आपण नंतर यांना शिकवूया एकदा थोड्या थोडंसं मी परत येईल तेव्हा त्या आपण आयडियाज शिकवूया त्यांना की ते पटकन गणित कसं काढायचं, ते काही आयडियाज असतात. अभ्यासाची पद्धत, आता अभ्यासाची पद्धत बघूया आपण. हा, सगळ्यांचं लक्ष आहे?